ए उठा, ए बापू उठ.
अजून बरेचसे तरुण मंडळी राहिलेले. या ठिकाणी प्रास्ताविक भाषण करत असताना तालुक्याचे कार्यसम्राट आमदार खूप काही कामं आपले केलेले आहेत, आपल्या सर्वांना माहित आहेत. आपलं गाव खूप छोटं आहे, अगदी 350 ते 400 मतदान आपल्या गावचं आहे आणि 350 ते 400 मतदानासाठी 300 कोटी रुपये आपल्या गावाला दिलेले आहेत. त्याबद्दल साहेबांचे आभारच आहेत. उच्च पातळी भंडारा देवगाव शनी हे संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगात नाव गाजलं आणि आपण ज्या ठिकाणी बसलेला आहोत हा जो सभामंडप आहे हा सुद्धा साहेबांनी दिलेला आहे. कामे भरपूर केली साहेब, पण कामे संपत नाहीत. कारण या ठिकाणी मला चांगलं आठवतं, ज्यावेळेस वाणे साहेब होते आणि गावामध्ये सभा घेतली तेव्हा कामाची यादी मी आमच्या अण्णाबाई पत्र घरापुढे कार्यक्रम होता आणि यादी होती. साहेबांनी सांगितलं एक आता तो एक सांगत जा आणि म्हणून त्या पद्धतीने आपण बरीचशी कामं केली आहेत, पण आजही आमच्या अशी बरेच कामं आहेत की ज्या अपूर्ण आहेत. या ठिकाणी महाराजांच्या अध्यक्षतेखाली शनेश्वर ट्रस्ट मंडळ आहेत आणि शनेश्वराचं मंदिर आहे. या मंदिराचं या बाजूने घाट हवा आहे, कारण बरेचसे पब्लिक येतात आणि त्यांना नदीमध्ये जाता येत नाही, म्हणून ते घाट हवा ही एक विनंती आहे. दुसरी.